पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
फक्त प्रकल्पग्रस्त प्रतिनिधी किंवा ती क्षेत्र बचाव जी समिती आहे त्यांच्यासोबत सुरू नाही आहे, थेट प्रकल्पग्रस्तांच्या सोबत सुरू आहे. आणि आता असं नाही आहे की ही चर्चा झाली आणि संपला विषय. वारंवार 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 आम्ही चर्चा करतो, पण कॉरिडॉर करायचे किंवा नाही करायचे या विषयावर चर्चा होणार नाही, कारण कॉरिडॉर आता होणार नाही.
सप्टेंबर 2022 पासून पंढरपुरातील मंदिर परिसरात कॅरिडॉर होणार असल्याच्या चर्चेनं या भागातील संभाव्य बाधितांमध्ये मिळणारी भरपाई आणि पुनर्वसन याबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाल्याचं दिसून आलं. तर अनेक वेळा बाधित प्रस्तावित कॅरिडॉरला विरोध करताना दिसून येत होते. मात्र काशी विश्वनाथ व उज्जैन येथे कॅरिडॉर झाल्यानंतर तेथे वाढलेली भाविकांची वर्दळ, वाढलेले अर्थकारण आणि देशभरातील हिंदू धर्मियांकडून व्यक्त होणारे समाधान पाहता पंढरपुरात देखील मंदिर परिसरात होणारी गर्दी आणि त्यामुळं भाविकांची होणारी घुसमट पाहता कॅरिडॉर झाला पाहिजे अशीच आग्रही भूमिका राज्य शासनाची होती. या कॅरिडॉरला होणारा विरोध पाहता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मे महिन्यात पंढरीत येत बाधितांशी संवाद साधला होता व त्यांच्या समोर पुनर्वसन आणि भरपाईबाबत मोठा प्रस्तावही ठेवला होता. तर मागील महिन्यात 25 जुलैपासून 3 विशेष अधिकाऱ्यांची नियुक्ती करून संवाद साधण्यात आला. यावेळीच ऑगस्ट महिन्यात कॅरिडॉरसाठी भूसंपादन प्रक्रिया सुरू होईल व कॅरिडॉर बाधित मालमत्ताचे शासकीय गॅझेटमध्ये प्रकाशन केलं जाईल अशी माहिती दिली होती. आता कॅरिडॉरचं काम सुरू करण्याच्या तयारीवर अंतिम हात फिरवण्यापूर्वी या भागातील बाधित मठधारक व नागरिक यांच्याशी मंगळवार दिनांक 12 रोजी केबीपी महाविद्यालय येथे संवाद साधला. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी यांनी कॅरिडॉर होणारच हे स्पष्टपणे सांगितल्यानं शहरातील कॅरिडॉर समर्थकांच्या आशा पल्लवित झाल्यात. सोलापूर जिल्ह्याचे नंदनवन करणाऱ्या उजनी धरणासाठी हजारो शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी दिल्या. पुन्हा धरण झाल्यानंतर बाधितांच्या पुनर्वसनासाठी पंढरपूरसह जिल्ह्याच्या विविध तालुक्यातील शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी देऊन त्याग केला. आता मंदिर परिसरातील कॅरिडॉर बाधितांनी भविष्यात पंढरीचा होणारा कायापालट आणि वाढणारे पर्यटन, भाविकांची वाढती संख्या लक्षात घेत सकारात्मक भूमिका घेत पुनर्वसनाचे चांगले पर्याय शासन देत आहे ते स्वीकारावेत, अशी ही भावना अनेक नागरिक व्यक्त करीत आहेत.
वाडा, होळकरवाडा ही बाधित होत आहे. मग हा आराखडा
नाही, शिंदेवाडा आणि होळकरवाडा जे आहे ते हेरिटेज स्ट्रक्चर्स आहेत, हा ना, त्याला बाधित करण्याचा आमचा मानस नाही आहे, हा ना. जेवढे हेरिटेज स्ट्रक्चर्स आतमध्ये आहेत, बघा मंदिर आणि समाधीबद्दल क्लिअर आहे की त्याच्या तसंच ठेवायचे आणि उलट जतन संवर्धन करायचे. बाकी जे हेरिटेज स्ट्रक्चर आहे ना, ते सगळे हेरिटेज स्ट्रक्चर शिंदेवाडा आणि होळकरवाडा, कारण त्याचे एक वेगळा एक पारंपरिक महत्त्व आहे, एक ऐतिहासिक महत्त्व पण आहे, त्यांना जतन संवर्धन करण्याचे आमचं प्लॅनिंग आहे. बाकी जे मठ आहेत, हा ना, बाकी मठला किती मठांना आम्ही जतन संवर्धन करू शकतो, किती मठांना आम्हाला काढावे लागेल, त्याबद्दल आता आम्ही चर्चा त्यांच्यासोबत ती चर्चा झाली की हा ज्या निर्णय आहे की कुठला मठला ठेवायचे की सगळे मठला काढायचे, त्यामध्ये ती चर्चामध्ये आम्हाला पण समावेश करा. त्यासाठीच ही बैठक आम्ही घेतली होती आणि पुढे पण ही पहिली बैठक होती, त्यांच्यासोबत पुन्हा पुन्हा बसून आम्ही एक निर्णय घेऊ की बाकी मठांबद्दल काय करायचं.
तीर्थक्षेत्र बचाव समितीची मागणी आहे फडणवीस CM साहेबांबरोबर एक चर्चा करायची. मग ती काही मागणी आता आपण काही त्याबद्दल काही वरिष्ठ स्तरावर.
ते बघा, आता CM साहेबांच्या सोबत जर त्यांना चर्चा करायची तर ते माननीय मुख्यमंत्री साहेबांच्याकडे कडून ते वेळ घेतील. आता माझ्यासोबत जर त्यांना चर्चा करायची, I am always ready. त्यांना जर चर्चा करायची आम्ही चर्चा करू, पण चर्चाचा एकच विषय असू शकते की मोबदला जास्तीत जास्त आम्हाला कशा तुम्ही देऊ शकणार, हा ना. कॉरिडॉरचं स्वरूप जे आहे ते ऑलरेडी संत मंडळीच्या सोबत चर्चा झाली आहे, तरीसुद्धा कॉरिडॉरमध्ये जर त्यांचे काही सुझाव असेल तर आम्ही ऑनबोर्ड घेऊ शकतो इन फॉर्म की ठीक आहे, जर त्यांचा सुझाव आम्हाला योग्य वाटला तर आम्ही घेऊ. पण मेनली जे चर्चा आम्ही करणार तो आम्ही कॉरिडॉर मोबदला आणि लाभबद्दल करणार. कॉरिडॉर करायचे किंवा नाही करायचे याबद्दल आता कुठलाही चर्चा आम्ही करणार नाही, कारण कॉरिडॉर होणार, कॉरिडॉर होणार. मोबदलाबद्दल आणि लाभबद्दल आम्ही ऑलवेज तयार आहोत. म्हणून मी जवळपास 2-3 दिवसपासून मी बैठक घेतल्या, त्यानंतर माझे तीन जिल्हा उपजिल्हाधिकारी बोलून लोकांना 25 ते 30 ते ग्रुपमध्ये बोलून ते लोकांनी पण चर्चा केला. प्रत्येकला सांगितलं की किती पैसे देऊ शकतो, काय रेट देऊ शकतो, काय गाडा देऊ शकतो तुम्हाला. चर्चा ऑलरेडी आमची सुरू आहे. फक्त प्रकल्पग्रस्त प्रतिनिधी किंवा तीर्थ क्षेत्र बचाव जी समिती आहे त्यांच्यासोबत सुरू नाही आहे, थेट प्रकल्पग्रस्तांच्या सोबत सुरू आहे. आणि आता असं नाही की ही चर्चा झाली आणि संपला विषय, वारंवार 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 आम्ही चर्चा करणार, पण कॉरिडॉर करायचे किंवा नाही करायचे या विषयावर चर्चा होणार नाही, कारण कॉरिडॉर आता होणारच आहे.